परीक्षा असते त्यावेळी दुसऱ्यांच्या घरी.
बादशाच्या आईनं दिलेले पैसे बादशाह चड्डीच्या खिशात ठेवत होता. असं रुपया रुपया साठवून बादशाह श्रीमंत झाला.
हे विशाल बाळा, ही घे 20 रुपये आणि गिरणीतून जाऊन दळण घेऊन ये.
अगं आई, माझी परीक्षा आहे, मी अभ्यास केला नाही तर नापास होईल.
बाळा, तू अभ्यास कर, माझं मी जाऊन दळण घेऊन येते. मी नाही तुला डिस्टर्ब करत.
हा.
आता तू सांगितलंस तर करावंच लागेल मला.
I, TV बंद कर की, माझा अभ्यास होईना झालाय.
सॉरी सॉरी बाळा, करते बंद, तू कर अभ्यास.
प्रीतीच जुळ जुळ पाणी.
अहो ग बसा, आपलं पोरगा अभ्यास करते.
Sorry sorry sorry. तुम्ही मला अभ्यास करताना लय डिस्टर्ब करताय, मी जातो घर सोडून.
नको नको बाळा, तसं काय करू नको, गुन्हाच आहे बाळा माझं. अहो तुम्ही जरा डिस्टर्ब करू नका.
नाही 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 कर, नाही कर.
परीक्षा असते त्यावेळी आमच्या घरी.
बादशाची चड्डी फाटलेली, त्यामुळे चड्डीतनं सारखं पैसे पडत होते, त्यामुळे तो गरीब झाला. ओय, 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 त्या गावात.
अय वय बे माकडा, ही घे 20 रुपये, गिरणीचं जाऊन दळण घेऊन यायचा.
आय, अगं माझी परीक्षा आहे, नाही अभ्यास केला तर नापास होईल मी.
लय अभ्यास करून झालाय सुई, अभ्यास करून का फौजदार होणार आहे? ते पैसे घ्यायचा आणि दळण घेऊन यायचा पहिले.
येतो की.
जा लवकर.
जातो आय, आईच्या गावात.
चालेल.
Thank you.
I, TV बंद कर की, माझा अभ्यास होईना.
अरे बोकडा, तिकडे रस्त्यावर जाऊन अभ्यास करता, माझ्या आवडीची मालिका लागली आहे.
अगं मला अभ्यास करू नाही तर नापास होईल आहे मी.
तिकडं रस्त्यावर जाऊन अभ्यास करता, हो बाहेर.
अगं
प्रीतीच जुळ जुळ पाणी.
अहो हळू गाणं म्हणा, माझ्या आवडीची मालिका लागली, मला ती बघायची आहे.
बरोबर, मग मी आज जाऊन होम थिएटरवर गाणे लावतो.
आय, तुम्हाला काय माझी काळजीच नाही, मी नापास होणार आहे. मला लय डिस्टर्ब करताय, मी जातो घर सोडून.
पहिली बॅग भर, हो घराच्या बाहेर.
जा नको I.
Bag भर जा आधी.
I, नको.
जा तिकडं. आणि हे घे तुझी बॅग. आणि तिकडं तुझं तोंड काळ कर.
बर बर जातो आय, गच्चू करत बसतो की अभ्यास.
तिकडं तोंड काळ कर जा, मला मालिका बघताना डिस्टर्ब होतोय.
बर बर जातो. हिला काय काळजीच नाही.
मित्र जेवायला येतात तेव्हा दुसऱ्यांच्या घरी.
ये आय, मी माझ्या मित्रासनी जेवायला घेऊन आलोय आज.
या या बाळांनो, तुम्ही आत बसा, मी तुमच्यासाठी गरम गरम जेवण बनवते.
हा चला रे, या.
बसा पोरांनो, मी तुम्हाला जेवायला ताट करते.
बर बर, लवकर कर.
बाळा, मित्र आले वाटतं तुझे.
होय पप्पा, आज जेवाय बोललोय त्यासनी.
बाळानो, पोट भरून जेवा. आणि बाळा, जेवण झालं की मित्रांना मस्तपैकी आईस्क्रीम खायला दे.
बर बर पप्पा.
आणि काय लागलं तर सांग, मी आणून देतो लगेच.
काय नको पप्पा. हा.
बरोबर पोरानो, एन्जॉय करा, मी जरा बाहेर चाललोय. हा.
हा.
पोरांनो, पोट भरून जेवा, अजिबात लाजू नका.
आय जिलेबी वाढ की माझ्या मित्रासनी.
ही घे, पोट भरून खा.
आय चपाती म्हणून वाढ की त्यासनी.
हा, ही घे बाळा.
नको नको काकी नको.
अरे घे बाळा, लाजू नको. तुला पण घे पिल्ल्या. अरे घे. थांबा, मी तुमच्यासाठी गुलाबजाम आणते.
हा गुलाबजाम.
ही घे बाळा, सगळ्यासनी दे गुलाबजाम.
बर बर, ए घ्या रे गुलाबजाम.
मित्र जेवायला येतात तेव्हा आमच्या घरी.
अरे थटशील की का? I I बाहेर ये. हे बघ, मी माझं जोडीदार आपल्या घराला जेवायला घेऊन आले.
आलाच गल्लीतले कुत्रे घेऊन आपल्या घराला चरायला. ह्यासनं काय ह्यांच्या आईबानं वळून सोडला असेल.
ए थांबा, आय असं काय करते? जोडीदार आहे माझं, जरा सरळ बोल की.
बघ, रातच्या शेळ्या चपात्या द्या, त्याच ऊन करून वाढणार खायला. चालतंय का बघ, नाही जा तुझं यजमान घेऊन.
चालतंय चालतंय आई, चला.
आणि थांब, हे उंदराचं पिटुकलं घेऊन कुठं आलंयस?
गाण्या नाव आहे माझे, सरळ बोल ना तर चावीनच बघ.
आत बोका पळाय तो सोडून तुला चावायला.
आय चल चल, असू दे.
चला.
चला. ए पिटुकली आपलं गण्या, ये लवकर.
बसा माकडानू, तर शेळ्या चपात्या ऊन करते मी.
बर बर भावानू, पोट भरून जेवा बर का.
पारे, हे पारे, माझी टोपी कुठं आहे ग? अरे वा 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 वा, बरं झालं भंगार गोळा करणारी पोरं आले तिथे. आमचं 5 किलो प्लास्टिक आणि 10 किलो लोखंड घालायचं आहे.
पप्पा, भंगारवाली नव्हती, माझं जोडीदार आहे, ती घरला जेवायला ती आपल्या.
हरामखोरा, तांदूळ गहू किती महाग झाले तुला माहित नाही काय? मी स्वतः एक टाइम जेवतोय आणि कधी कधी 3-3 दिवस उपाशी राहिलो मी पैसे वाचवायला, आणि तो जोडीदारच घेऊन आलायस व्हय?
हे वैभ्या, जातो आम्ही, तुझा बा लागला इज्जत काढायला.
ऐ न, बसा भावानू, बसा की रे.
अहो जीव दे पोरासनी, तशा पण शिळ्या चपात्या मी मसरासनीच घालणार होती, त्याच ऊन करून खाया घालणार आहे यासनी.
बरोबर पोरानो, मग पोट भरून जाव. आणि वैभ्या, मला एक कळ ना, एवढी माजरं पाळले आपण, पण हे उंदराचं पेटून जिवंत राहिलंच कसं?
ए गाण्या नाव आहे माझं, सरळ बोल ना चावीनच.
यो यो, चौ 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 चौ. माकडा, खरंच चावलंस व्हय? वैभ्या, मला तर एड्सवरचं इंजेक्शन घ्यायला लागतंय बघ, आईला आपलं डेंग्यूचं इंजेक्शन घ्यायला लागतंय बघ.
डेंगू राहू दे, कावळीचं घ्या तुम्ही, जावा.
बरं वैभ्या, मी एका तासात बाहेर जाऊन येतो बघ, आणि उद्या आपण ह्या दोघांच्या घराला जेवायला जायचं. सकाळी ह्याच्या आणि संध्याकाळी ह्याच्या, सगळे पैसे वसूल करायचं, सुट्टी द्यायची नाही.
बर बर बर, जावा जावा, या जावा. गंगा पडला असताच बाच्या हाताचा. भावानू, लाजू नका, काच काढून खावा.
कचकटून कुठं मापात खावा म्हणावतेस नाही, एवढंच आहे जेवण.
बर बर, मापात खावा रे.
वैभ्या, कोयता मिळेल का?
कोयता कशाला बुरट्या?
अरे काय चपाती यावी, त्या कोयत्याने काचा काचा तोडून तरी खातो.
अरे बुरट्या, ही बघ कसं गप्पान खायला लागले.
गपवानी कुठे दात पाडला माझा चपाती खाऊन.
बर बर, का बुरट्या, शिळी चपात्या जरा समजून घ्या केला का तुम्ही?
भावानो थांबा, तुमच्यासाठी गरमागरम जिलेबी घेऊन येतो आतनं. भावानो ही घ्या जिलेबी, लाजू नका, खचकाटून खावा. हा
वैब्या आधी
काय काय
हे जाऊया. हे थांब की जिलबी तरी संपवू. आवर आवर.
कुत्र्या, मला खायला ठेवलेली जिलेबी त्याच नाही दिलेस we.
आणतो आणतो, ही घ्या.
आण जा लवकर.
काय झालं रे वैभ्या?
काय नाही, आईनं चोळला कान चोळला रे, कानात पाणी गेलं होतं, ती काढायसाठी कान चोळला.
हा, बर बर, मग जिलेबी आता घेऊन गेलास?
आई म्हटली जिलेबी आण जा, तुला गुलाबजाम देतो.
जा की मग गुलाबजाम जा.
उद्या उद्या कल आणा, कल आणा म्हटली, उद्या देत्या. खावा तर बाकीचं.
वैभ्या, जरा चपाती आण जा की.
बरं बरं आणतो आणतो भावा. आय भूत, आय चपाती की.
चपात्या संपल्या त्या माकडा. तो आकर आकर जरा मोठा आकर. ही घे आणि चटकोर चपाती नेऊन देत जा त्याला.
नको मला, खातूच
मी खाऊ. ही चटकोर चपाती नेऊन दे जा त्याला. आणि जर परत जर पोरं घेऊन आलास तर तुझं कातडच काढतो.
पाहुणे येतात तेव्हा दुसऱ्यांच्या घरी.
पारू, अगं ये पारू, आहेस का घरात?
ये ये मावशी. आय पाण्या तांबे आण, मावशी आल्या.
या या या, हायच का ग बरी?
हाय की बरी.
ही घे पाणी.
तू आहेस का बरी?
हाय की, या क्यात या बसा.
बाळ विशाल, अभ्यास कसा चाललाय?
मस्त चाललंय.
ठीक आहे, 200 रुपये पॉकेट मनी.
Thank you काका.
हे धर माझ्याकडून तुला 500 रुपये पॉकेट मनी.
Thank you मावशी.
पाहुणे येतात तेव्हा आमच्या घरी.
पारू, अगं ये पारू, आहेस का घरात?
अगं या या मावशे. आय मावशीन काका आली ती बघ.
कुत्र्या मावशाला पाया पडाय ना, तुला काय वळण नाही बे.
आल पडतो पडतो.
बोकडा, माझ्या पण पाया पड, मी काकाय तुझा.
बर बर पडतो पडतो.
अरे माकडा, पाडलंस की काकाला.
कोण आलंय आता?
मावशी आल्या, दिसरा एवढी मोठी.
मग तोंड काय बघत बसले? पाण्याचा तांब्या भरून आणजा की आत नाही.
आणतो आणतो.
मंगू कशी आहेस ग तू?
मी बरी आहे की, तू कशी आहेस?
हाय की बरी आहे मी. या की आत.
पाणी.
या बसा. अंगाव कुठं बसतेस माकडा?
पोरा, अभ्यास कसा चाललाय?
एकदम मस्त चाललाय.
मस्त चाललाय माकडा. का पुस्तक उघडलेस का? गावभर बोंबले थिंडत असतायस.
पोरा, हिदर 2 रुपये पॉकेट मनी.
वैब्या.
इधर 5 रुपये पॉकेट मनी.
वैब्या, वैब्या, जरा आत चल रे.
काय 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 काय?
उंडगी ज्या तुला किती वेळा सांगितले पाहुण्यांकडनं पैसे घ्यायचं नाही ते, आणि तू घेतलेस वी.
आहे नको, परत नाही असं करत.
तुला एवढं चांगले संस्कार दिले ते आणि तू दुसऱ्यांकडनं पैसे घे तुझे. जा, त्यांचं त्यांचं पैसे देऊन येत जा माग.
बरं बरं, तेच येतो. काका, मावशी, इधरा तुमचं पैसे.
का रे पोरा, काय झालं?
मी नाही तुमचं पैसे घेऊ शकत, कारण माझ्या आईनं माझ्यावर लई चांगले संस्कार केले ती.
कवा आता आत नेऊन संस्कार केलं काय?
होय होय.
ती चिल्लर इकडं आण. हिदर 500 रुपये पॉकेट मनी.
Thank you. नको नको काका, नको नको, इधर तुम.
इधर माझ्याकडून 1000 रुपये पॉकेट मनी.
नको नको मावशी.
अरे एवढ्या मिनत्या करते तर घे की, तुला नको असलं तर दे मला, असू दे ती.
अरे आता तर आज नेऊन मला चोपला असेल म्हटलीस की पाहुण्याला पैसे दिले तर पैसे घ्यायच नाही ती, आणि तूच घेतलीस बी.
अरे कुत्र्या, सुट्ट पैसे दिले तर घ्यायचं नाही ते, नोटा दिल्या तर घ्यायच्या.
काय ए देवा, उचल रे मला.
मुलगा सायकलवरून पडतो तेव्हा दुसऱ्यांच्या घरी.
बाळा, हे बाळा, काय झालं तुला? काय झालं तुला?
काय नाही, किरकोळ.
गप तू. अहो ॲम्ब्युलन्सला फोन करा, आपल्या पोराला लागले.
पोरा, आपण डॉक्टर जायचं.
अहो नाही, काय झालेलं? सायकल काय झालं का बघा.
सायकल मोडू दे जाऊ दे, पण तुला काय झालं नाही पाहिजे पोरा.
हो, काय नाही झालेलं.
डॉक्टर डॉक्टर, आमच्या पोराला किती लागले बघा, काय तर उपाय करा.
बघू. अहो किरकोळ आहे, मलम देतो तेवढा लावा.
गप बसा तुम्ही. तुम्ही त्याला पट्टी करा, गोळ्या इंजेक्शन द्या आणि ती सिटी स्कॅन असते ती काय बी करा.
अहो तसली सोय नाही आमच्यात, फक्त एक्सर आहे, चालेल का?
मग सोय करा. मग चला ते एक्सरे बिक्सरे काय असेल ते करा लवकर. चला चला, उठा उठा लवकर.
मुलगा सायकलवरून पडतो तेव्हा आमच्या घरी.
कुत्र्या, तुला बघून सायकल चालवा येत नाही बे. कशाला धड पाडलीस?
आय ग, तोंड फुटलं माझं. आय बघ की मला किती लागलं या.
नाही लय लागलेलं, हळद भर त्याच्यात रागात थांबतोय.
आय आता काय पोतभर हळद भरू काय? बघ की तोंड फुटले माझं सगळं.
बोकडा, सायकल सरळ चालवण्यात नाही आणि जर सायकलला काय झालं का नाही तर कातडीच लोळ होतं बघ तुझी.
अहो पप्पा, मला किती लागले बघा की, दवाखान्यात न्या मला. माझं काय कोणाला पडलेलंच नाही.
चुना भरत्यात म्हणजे कमी येतंय.
आता तुला काय पाठीवर चुना भरू काही? न्या मला दवाखान्यात, लय लागलंय.
चल तुला दवाखान्यात नेतो कुत्र्या.
अ, नका.
डॉक्टर, ह्याला किरकोळ लागलंय, मलम लावून जाऊ द्या आम्हाला.
अहो लय लागलंय, याला ऑपरेशन केलं पाहिजे.
डॉक्टर, काय पैसे उकळायचा धंदा करू नका. 5 रुपयाचा मलम आणि पट्टी लावा आणि जाऊ द्या आम्हाला.
अगं जाऊ दे, कुठं आहे? लय लागले, तोंड फुटले माझे.
लय लागलं नाही तुला, गप नाटकी करू नको.
अहो लय याला लागलंय, टाकं घातलं पाहिजे ती.
टाक बिक तसलं काय सांगू नका, डिंक लावा आणि जाऊ द्या आम्हाला.
अहो डिंक नाही माझ्याकडं.
मग भाताला चिटकवा, पण जाऊ दे आम्हाला.
आयला अडगी जाय ती.
काय म्हटलास?
अहो काय नाही, लय हुशार आहेसा म्हणलं. बरं याला इंजेक्शन देतो आता एक.
इंजेक्शन कितीला आहे?
150 रुपयाला.
काय 150 रुपयाला? तीच तर टाकायच्या अंगात.
आय, काय पेट्रोल पंप वाल्याचे पेट्रोल टाकायला तिचं टाका.
लय शहाणा होऊ नको, घरला चल, हळदच लावतो तुला.
आय नको.
दवाखान्यात आणायच्या मापातच नाहीस तू.